ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एकशे ब्याऐंशी, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. हे परंतप, अस्य धर्मस्य अश्रद्धानाः पुरुषः माम अप्राप्य मृत्यु संसार वर्तनी वर्तनी च निवर्तन्ते. हे शत्रुतापना अर्जुना, आत्मज्ञानरूपी धर्मावर श्रद्धा न ठेवणारे पुरुष मला प्राप्त न होता या जन्ममरणरूप संसार चक्रामध्ये निरंतर परिभ्रमण करीत राहतात. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदराआड, परी ते अव्हेरुनी गोचिड अशुद्ध काय न सेविती. का कमलकंदा आणि दर्दुरी नांदणूक एकेची घरी, परी परागु सेविजे भ्रमरी, येरा चिखलुची उरे. ना तरी निदैवाच्या परिवरी लोह्या रुतलिया आहाती सहस्त्रवरी, परी तेथ बैसोनी उपवासू करी का दरिद्रे जिये. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. असे पहा की गाईचे दूध हे पवित्र आणि गोड असून पासी म्हणजे जवळच त्वचेच्या पदराआड असलेल्या आचळामध्ये असते, परंतु त्या दुधाचा अव्हेर करून गोचीड अशुद्ध असलेल्या रक्ताचे सेवन करीत नाही का? किंवा कमळाचा कांदा आणि दर्दुरी म्हणजे बेडूक हे एकाच घरात नांदतात, परंतु कमळाच्या परागकणात असलेला मकरंद वा मध दूर असलेले भ्रमरच सेवन करतात आणि जवळच असलेल्या बेडकांना मात्र चिखलच शिल्लक राहतो. ना तरी म्हणजे नाहीतर निदैवाच्या म्हणजे दुर्दैवी पुरुषाच्या परिवरी म्हणजे घरात सहस्त्रावधी मोहरा वगैरे रुतलिया म्हणजे पुरलेल्या आहेत, पण तो तेथे उपवास करत बसतो किंवा दारिद्र्यात जीवन जगतो. त्याप्रमाणे सर्व माणसांच्या हृदयात सर्व सुखांचे आरामदायक विश्रा विश्रांतीस्थान असा मी श्रीराम वास करीत असताही त्या मला न जाणता भ्रांत असे कामुक झालेले अज्ञानी लोक सुखाच्या प्राप्तीसाठी केवळ विषयभोगांवरच वासना ठेवतात व विषयांच्याच आहारी जातात. बहुमृगजळ देखोनी डोळा, थुंकीजे अमृताचा गिळिता गळाळा, तोडीला परिसू बांधिला गळा, शुक्लिका लाभे शुक्तिका लाभे. तैसी अहम ममतेची लवड सवडी, मातेन पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुथडी डहुळ डहुळीती ठेली. एरवी मी तरी कैसा, मुखाप्रती भानुका जैसा, कही दिसे न दिसे ऐसा, वाणीचा नोहे.
बहु म्हणजे पुष्कळ पुष्कळ सारे मृगजळ आपल्या डोळ्यांनी पाहून मुखात असलेला अमृताचा गळाळा म्हणजे घोट गिळण्याऐवजी थुंकून टाकावा किंवा एखाद्या शुक्तिका म्हणजे शिंपलीचा लाभ झाला असता गळ्यात बांधलेला परीस तोडून टाकावा, त्याप्रमाणे मी व माझे या अहम ममतेच्या लवडसवडीत म्हणजे गडबडीत ते बिचारे दीन झालेले बापुडे लोक माते म्हणजे मला पावत नाहीत व मी त्यांना प्राप्त होत नाही. म्हणूनच ते जन्म व मरण या दोन थडी म्हणजे काठ असलेल्या संसाररूपी नदीमध्ये डहुळीती ठेली म्हणजे गटांगळ्या खात राहतात. एरवी सहज विचार करून पाहिले तर मी आहे तरी कसा? तर सगळ्यांच्या मुखासमोर जसा भानू म्हणजे सूर्य आहे तसा मी आहे. परंतु सूर्य कधी दिसतो व कधी दिसत नाही, म्हणजे दिवसा दिसतो व रात्री दिसत नाही आणि वाणीने त्याचे वर्णन करता करता येते. सूर्यामध्ये जी ही जी उणीव वा कमीपणा आहे तो माझ्यात नाही. म्हणजे मी सदा सर्वदा सगळ्यांच्या समोर असतो, पण वाणीने माझे वर्णन मात्र करता येत नाही. अव्यक्त मूर्तीना मया इदम सर्वं जगत ततम अस्ति, सर्व भूतानि मत्स्थानी संति, अहम तेषु न च अवस्थितः अस्मि. ज्याप्रमाणे हिम हे पाण्याने पूर्णतः व्यापलेले असते त्याप्रमाणे मी अव्यक्त, अमूर्त, निराकार परमात्म्याने हे संपूर्ण जग पूर्णतः व्यापलेले आहे. सर्व भूते माझ्या ठाई स्थित आहेत, पण मी मात्र त्यांच्यामध्ये स्थित नाही. माझे या विस्तारलेपणा नावे हे जगची नोहे आघवे, जैसे दूध मुराले स्वभावे तरी तेची दही. का बीजची जाहले तरू अथवा भांगारची अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. हे अव्यक्तपणे थिजले तेची मग विश्वाकारे वोथिजले, तैसे अमूर्त मूर्ती मिया विस्तारले त्रैलोक्य जाणे. महदादी देहाते इये अशेषेही भूते परी माझ्या ठाई बिंबते जैसे जळी फेण. परी तया फेणा आतु पाहता जेवी जळन दिसे पंडुसुता, ना तरी स्वप्नीची अनेकता चेईलिया नोहिजे. तैसी भूते ये माझ्या ठाई बिंबती तया माझी मी नाही, इया उपपत्ती तुझ पाही सांगितलिया मागा. म्हणून बोलिलिया बोलाचा अतिसो न किजे यालागी हे असो, परी मज आत पैसो दिठी तुझी.
माझ्या निर्गुण स्वरूपाच्या विस्तारलेपणाचे नाव म्हणजेच हे आघवे म्हणजे समस्त जग नाही का? तर जग म्हणजे माझेच विस्तारलेले स्वरूप कसे कसे आहे ते सांगतो. ज्याप्रमाणे दूध स्वभावताच जरी मुराले म्हणजे थिजले तरी ते दही होते, किंवा बीजाचाच तरू म्हणजे वृक्ष होतो, अथवा भांगारची म्हणजे सुवर्णच अलंकार बनते, त्याप्रमाणे हे जग मा हे जग म्हणजे माझ्या एकट्याचा विस्तार आहे. माझे स्वरूप अव्यक्तपणात थिजलेले वा निराकार असते. तेच मग विश्वाच्या आकाराने वोथिजले म्हणजे पातळ होते व विस्तार पावते. अशा रीतीने अमूर्त आणि अमूर्त म्हणजे अव्यक्त व निराकार असलेल्या मी हे मूर्त म्हणजे व्यक्त व साकार असे त्रैलोक्य विस्तारले आहे असे जाण. ज्याप्रमाणे जळी म्हणजे पाण्यावर फेण म्हणजे फेस भासमान होतो, त्याप्रमाणे महदादी तत्वांपासून ते देहापर्यंत ही अशेषही म्हणजे समस्त भूते माझ्याच ठाई बिंबित म्हणजे भासमान होतात. परंतु हे पंडुसुता, पाण्यावरील त्या फेसाच्या आत पाहिले असता ज्याप्रमाणे पाणी दिसत नाही, नाहीतर जीवाचे स्वप्नामधील अनेक रूपे धारण करणे चेईलिया म्हणजे जागृत झाल्यावर जसे दिसत नाही, त्याप्रमाणे ही समस्त भूते जरी माझ्या ठाई बिंबित व भासमान झाली तरी त्यांच्यामध्ये मी नाही. उपपत्तीचीही उत्पत्तीचीही उपपत्ती म्हणजे खुबी, तत्व व प्रमाण आम्ही तुला आधी सांगितले आहे ते ध्यानात घे. म्हणून बोललेल्या बोलांचा पुन्हा अतिरेक करू नये. या लागी म्हणजे यास्तव हे बोलणे असो, परंतु तुझी दिठी म्हणजे दृष्टी माझ्या स्वरूपाच्या अंतर्यामी पैसो म्हणजे प्रवेश करेल असे कर म्हणजे झाले. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.